मुंबई अहमदाबाद महामार्गावर RMC plant कंपनीच्या अवजड वाहनाने महामार्गावरील प्रवास धोकादायक झाला आहे. चिंचोटी वाहतूक पोलिसांनी महामार्गावरील 40 अवजड वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे. सिमेंट कॉन्क्रीट भरून जाणाऱ्या अवजड वाहनांना कंपनीत येण्यासाठी चक्क महामार्गाचे डिव्हायडर तोडून रस्ता क्रॉसिंगसाठी रस्ता बनवला आहे. वसई हद्दीत मालजीपाडा, ससून वघर, किनारा ढाबा या ठिकाणी अवजड वाहन बेकायदेशीर रस्ता ओलांडत असल्याने महामार्गावर वाहतूक कोंडी होऊन अपघात होत आहेत. चिंचोटी पोलिसांनी अशा अवजड 40 वाहनांवर कारवाई केली आहे.
पुणे अहमदाबाद, आपला मुंबई अहमदाबाद हायवेवर मालजीपाडा तसेच हे रॉयल गार्डनच्या या ठिकाणी जवळजवळ 60 का 70 RC plant आहेत. RC प्लांटचे जे मिक्सर आहेत, तसेच ह्या मोठ्या ज्या गाड्या आहेत डबर वाहून नेणाऱ्या टिप्पर, या सर्व गाड्या रॉंग साईडनी जात असतात. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी आहेत, अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत, वाहन चालकांच्या तक्रारी आहेत. त्यामुळे बरेच इथे या ठिकाणी त्यांच्यामुळे हा एक स्पॉट झालेला ऍक्सिडेंटचा, इथे बरेच अपघात होतात. तसेच हे जे मोठ्या गाड्यावाले आहेत, मिक्सरवाले, हे डिवायडर आहे रोडचं, ते तोडून रॉंग साईडनी गाड्या घालतात. त्यामुळे इथे वाहतुकीचाही खोळंबा होतो. आम्ही अशा ज्या फेब्रुवारीपासून चिंचोटी वाहतूक शाखा ज्यापासून तयार झाली, निर्माण झालेली आहे, नवनिर्माण झालेली आहे, त्यापासून आम्ही जवळजवळ 150 अशा गाड्यांवर कारवाई केलेली आहे, त्यांच्यावर दंड वसूल केलेला आहे, काहींना सेंड टू कोर्ट केलेलं आहे, कोर्टात त्यांच्या विरुद्ध खटला दाखल केला आहे आणि गुन्हे सुद्धा दाखल केलेले आहे. तर अशी आमची कारवाई सतत चालू असते. आजही हा एक डबर वाहून नेणारा ट्रक आहे, हा सुद्धा रॉंग साईडनी या जातो, त्याला आम्ही पकडलेला आहे, त्याच्यावर आता आम्ही कारवाई करत आहोत.